साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
मग ते मला माहिती.
पावसाचा, अवकाळी पावसाने दोन तीन प्रश्न अवका पाऊस नुकसान.
हां. मी कोण सांगणार? मी सरकारच्या लोकांना विचारलं ना. हे खरंच तुम्ही वेळ देऊ नका.
नाही, राज्य सरकारने राज्य सरकारने जी ती पहिली तीन हेक्टरला जी मर्यादा ठेवली होती ती आता परत कमी केली, दोन
आणि एक दोन प्रश्न आहेत साहेब.
ते तुम्ही इथल्या लोकांना विचारा, मला माहिती नाही तुम्ही काय विचार, त्याचं काही नाही विचार.
हेक्टरवरती आणली.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
मग ते मला माहिती.
साहेब ऐकूया साहेब.
चला,
नुकसान येतं, नुकसान येतं.
साहेब, एकंदरीत आपण बघितलं, अवकाळी पाऊस कधी नव्हता पडला चाळीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये.
मला
वॉशरूमला गेलो.
चाळीस ते पंच.
ठीक आहे, ते आता विचारा तहसील ऑफिसर, प्रांत ऑफिसर, लोकांना.
ओके, ठीक, thank you sir.